एक कथा सादर करणार आहे. त्या कथेचे नाव आहे भाकरी. मित्रांनो, एक खूप गरीब माणूस असतो. तो त्याच्याकडे दोन वेळचे अन्न सुद्धा नसते. तो एका ठिकाणी बसलेला असतो. तेव्हा त्याच्या समोरून एक तपश्चर्या केलेले साधू महाराज जाताना दिसतात. तो त्यांच्याकडे जातो आणि त्यांना म्हणतो, महाराज, तुम्ही तर महान साधू दिसत आहात. मग माझं नशीब बघून सांगा की माझ्या नशिबात लिहिलं काय आहे, कारण मा कारण मला दोन वेळचे अन्न सुद्धा भेटत नाही. माझ्या आयुष्यात नुसतं दुःखच दुःख आहे. मग ते साधू महाराज म्हणतात, ठीक आहे, आणि डोळे बंद करतात आणि काही वेळ साधना करतात. काही वेळानंतर ते डोळे उघडतात आणि त्याला म्हणतात, तुझ्या आयुष्यात इथून पुढे वीस भाकऱ्या लिहिलेल्या आहेत, याच्या व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात काहीच नाही. मग तो गरीब माणूस म्हणतो, महाराज, तुम्ही तर ज्ञानी आहात, विज्ञानी आहात, मग असं काहीतरी करा की ते वीस भाकऱ्या मला आत्ताच्या आत्ता मिळावं. मग ते साधू महाराज म्हणतात, अरे तुझ्या आयुष्यात फक्त ते वीसच भाकऱ्या लिहिलेल्या आहेत, मग ते आत्ता घेऊन करशील तरी काय? मग तो गरीब माणूस म्हणतो, महाराज, जर का त्या मला वीस भाकऱ्या आत्ता मिळाल्या तर बरं होईल. मग साधू महाराज त्यांच्या शिष्यांच्या मदतीने त्या वीस भाकऱ्या त्याला आणून देतात. तो खूप खुश होतो, कारण त्या कारण त्याने आजपर्यंत इतक्या भाकऱ्या बघितल्याच नव्हत्या. तो आधी अर्धी भाकर खातो, मग एक भाकर खातो, अशाने त्याचं पोट भरून जाते. तेव्हाच त्याच्यासारखा एक गरीब माणूस त्याच्या समोरून जाताना दिसतो. तो त्याच्याकडे जातो आणि त्याला म्हणतो, हे घे, माझ्याकडे अठरा भाकऱ्या आहेत, त्याच्यातल्या दोन तू घे. मग तो दुसरा गरीब माणूस त्याच्यासारख्या गरिबांना सांगतो की आज त्या गरिबाकडे खूप भाकऱ्या आहेत. मग काही वर्षानंतर तेच साधू त्या रस्त्याने जातात. तेव्हा त्यांना आठवते की आपण गेल्या वर्षी एका गरीबाला त्याचे भविष्य सांगितले होते, तर बघूया त्याचं पुढं काय झालं. मित्रांनो, जेव्हा ते साधू महाराज त्या ठिकाणी गेले ते हैराण झाले. तिथे एक मंडप घातलेला होता. त्या मंडपात माणसं जेवत होती आणि जेवणामध्ये तर काय पकवान होते, जसे की लाडू, जिलेबी, अजून खूप काही पदार्थ होते. ते साधू महाराज त्या गरीब माणसाकडे जातात आणि त्याला म्हणतात, अरे तुझ्या आयुष्यात आयुष्यात फक्त ते वीसच भाकऱ्या लिहिलेल्या होत्या, मग तू इतका धनवान कसा झाला? मग तो गरीब माणूस म्हणतो, महाराज, तुम्ही ज्या मला वीस भाकरी दिल्या होत्या त्याच्यातलं फक्त मी दोनच खाऊ शकलो का, आणि राहिलेल्या अठरा भाकऱ्या मी माझ्यासारख्या गरिबांना वाटलं वाटत होतो. आणि हेच कार्य बघून काही लोक माझ्याकडे जेवण आणत गेले, त्याच्यातले सुद्धा मी थोडं खाऊन थोडं लोकांना वाटू शकत होतो. एके दिवशी माझ्याकडे इतकं जेवण झालं की मी खाऊन सुद्धा शंभर लोकांना वाटू शकत होतो. हेच कार्य बघून काही लोकांनी मला घर दिले, काही लोकांनी माझा व्यवसाय चालू करून दिला. आज हा आज हा व्यवसाय म्हणजे बायको पाहते आणि मी तर जेवण घालतो. मित्रांनो, आपण जर का कुणाला काही दिले आणि कुणाला काही दिले तर त्याच्यापेक्षा दुप्पट आपल्याला मिळते. हा निसर्गाचा नियम आहे.
काही लोकांचा असा गैरसमज होतो की आपण फक्त मदत करावी फक्त पैशाने, तर तसं नाही. आपण आपल्या मागचे ज्ञान देऊ शकतो, आपण मार्गदर्शन करू शकतो, आदरसाठी आपण खांदा देऊ शकतो. आणि काही लोक मित्रांनो, काही लोकांचा असा गैरसमज होतो की आपण ज्याला मदत केली त्यांनीच आपल्याला मदत करायला पाहिजे, तर मित्रांनो असं नाही. त्याचे बळ आपल्याला निसर्गाकडून सुद्धा मिळते, निसर्गाकडून सुद्धा मिळते. आप मित्रांनो, आपण आपल्या आयुष्य आनंदात जगूया, सकारात्मक राहूया आणि देण्याचे व घेण्याचे कर्म करत राहूया. धन्यवाद.